आज आपण भरपूर फायबरयुक्त आणि प्रोटीनयुक्त अशी thalipithachi bhajni बघणार आहोत. ही भाजणी महिनाभर टिकते. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. धान्य आपण सगळी वेगळी वेगळी भाजून घेणार आहोत. सुरुवातीला मी बाजरी भाजून घेणार आहे. बाजरी मी इथं पाव किलो घेतलेली आहे. ही वाटी आहे ती पाव किलोची आहे. बाजरी लाल रंगावर होईपर्यंत खरपूस कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. आता ही बाजरी झालेली आहे. मी आता एका मोठ्या परातीमध्ये अशी काढून घेते. सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इथं मी ज्वारी पाऊण वाटी घेतलेली आहे. बाजरीपेक्षा ज्वारीचं मी प्रमाण कमी ठेवलेलं आहे. बाजरीमुळे छान रंग येतो आणि बाजरीमध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं. ज्वारी आणि बाजरी साखर नियंत्रित करण्यासाठी याचा वापर करतात. ज्वारी भाजून झाल्यानंतर मी पाव वाटी गहू घेतलेले आहेत, तेही त्यामध्ये टाकलेले आहेत आणि छान कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. गव्हामध्येही फायबरचं प्रमाण जास्त असतं. ही फायबरयुक्त प्रोटीनयुक्त अशी आपली भाजणी आहे. गहू छान भाजून झालेत, मी तेही काढून घेते परातीमध्ये. आता इथं मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, तीही छान भाजून घ्यायची आहे. हरभऱ्याच्या डाळीमध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे हरभऱ्याची डाळ मी जरा जास्त घेतलेली आहे. डाळ चांगली लाल रंगावर येऊपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे आणि मग हे बघा अशा पद्धतीने लाल रंगावर झाली की मग काढून घ्यायची. इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ घरातील कुठलाही चालू शकतो, फक्त इंद्रायणी घेऊ नये, त्यामुळे जरा चिकटपणा वाढतो. छान खरपूस असं भाजून घ्यायचं. तांदळामुळे अगदी खुसखुशीत होतात, त्यामुळे मी जास्त एक वाटी घेतलेली आहे. कुरकुरीतही होतात आणि खुसखुशीत होतात आपले थालीपीठं. आपली भाजणी तयार असेल तर लहान मुलांच्या डब्यात एखादी भाजी टाकून आपण पटकन असं थालीपीठ करून देऊ शकतो. आता कडधान्यांच्यामध्ये मी हरभरेही घेतलेले आहेत, डाळ घातलेली आहे, तरीसुद्धा मी हरभरे घेतलेले आहेत. हरभऱ्यांच्यामुळेही छान टेस्ट येते. चांगलं खरपूस भाजून घ्यायचे आहेत हरभरे. इथं मी छोटी वाटी हरभरे घेतलेले आहेत. हरभरे भाजायला थोडा वेळ लागतो, पण तो लाल रंगावर झाले की काढून घ्यायचे आहेत. इथं मी छोटी वाटी अख्खी मूग घेतलेले आहेत, तेही छान भाजून घ्यायचे आहेत. मुगामध्ये सर्वात जास्त प्रोटीनचं प्रमाण असतं, त्यामुळे मी मुगाचाही वापर केलेला आहे इथं. तुमच्याकडे मूग नसतील तर तुम्ही मुगाची डाळही वापरू शकता. इथं मी एक छोटी वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे. तुम्ही मुगा मसुराची डाळ जरी असेल तरी चालू शकते, परंतु कडधान्यांच्यामध्ये आयर्नचं प्रमाण आणि प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे अख्खी कडधान्य मी इथं वापरलेली आहेत. बऱ्यापैकी लहान मुलांना कडधान्य खाण्यास आवडत नाहीत, त्यावेळेला अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. इथं मी अर्धी वाटी अख्खे उडीद घेतलेले आहेत. हे काळे उडीद आहेत. तुमच्याकडे जर उडदाची डाळ असेल तर ती तुम्ही वापरू शकता, परंतु माझ्याकडे काळे उडीद अवेलेबल होते, त्यामुळे मी वापरलेले आहेत. आपण बऱ्यापैकी उडीद वापरत नाही, उडदामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीनचं प्रमाण असतं, त्यामुळे मी अख्खे उडीद वापरलेले आहेत. इथं छान भाजून घ्यायचे आहेत उडीदही.
आता आपली कडधान्य आणि धान्य भाजून झालेले आहेत तर आपण मसाले भाजून घेऊया. त्यामध्ये मी अर्धी वाटी धने घातलेले आहेत. धन्याने अगदी छान वास येतो आणि छान खुसखुशीत लागतात थालीपीठ आपली. एकदम बारीक गॅसवरती धने भाजून घेणार आहोत. यामध्ये तेल वगैरे काही टाकायचं नाही, कोरडे भाजून घेणार आहोत आपण. आता यामध्ये मी दोन मोठे चमचे भरून जिरे टाकणार आहे. जिरे पण छान भाजून घेणार आहोत आपण. जिरे जास्त भाजायचे नाहीत कारण त्याचा वास जाऊ शकतो. थोडेसे गरम फक्त करून घ्यायचे आहेत. इथं पाहू शकता आपले धान्य आणि कडधान्य मसाले सगळं भाजून झालेले आहे भाजणीमधून आणि आता थंड करण्यासाठी आपण ठेवू शकतो. साधारण अर्धा तास हे सगळी कडधान्य थंड झाल्यानंतरच गिरणीत नेऊन तुम्ही दळू शकता किंवा घरघंटीमध्ये जाऊन दळू शकता. आता पावसाळ्याचे दिवस आहे तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये गरम थालीपीठ असं खायला छान वाटतं. तर तुम्ही अशी thalipithachi bhajni करून नक्की करून ठेवा, महिनाभरही टिकते आणि सगळ्यांना खाऊ घाला थालीपीठं करून. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.